दोघं भाऊ ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस आम्हालाही आनंद वाटला. आमच्या डोळ्यात पण आनंदाश्रू तरळले, तुम्हाला कदाचित दिसणार नाही. एखादा मूर्ख व्यक्ती एखाद्याला धर्मपीठावरून असं बोलत असेल, पहिल्यांदाच नाही केलं, याच्या अगोदर पण अनेक मूर्खांनी असं वक्तव्य केलेले आहे. तुम्ही म्हणताय साधू संत, हे साधू संत असू शकतात. सुनना तो बजता नहीं पीतल करे झनकार, और ज्ञानी तो बोले नहीं बकबक करे गवार.
LetsUpp मराठीमध्ये स्वागत आहे. माझ्यासोबत Amol Mitkari आहेत.
हम्म.
कालचा दिवस खूप महत्वाचा होता. हिंदीच्या सक्तीविरोधामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आणि एक भव्य दिव्य असा कार्यक्रम वरळीच्या डोममध्ये पार पडला. मराठी भाषिक जे होते, मराठी भाषेचा ज्यांना आवड आहे, मराठी भाषेची ज्यांना आदर आहे, हे सगळे एकवटले होते त्या डोममध्ये आणि एक आगळा वेगळा सोहळा पाहून मराठीचं प्रेम असेल लोक भारावून गेले होते.
रडले होते, रडले होते, अक्षरशः भावनिक झाले होते, रडले होते, बॅरिकेड्स तोडून आले होते, अनेकांच्या भावना उचंबळून येत होत्या.
हा, भारावून गेले तर रडले होते.
आमच्या पण शुभेच्छा होत्या. दोघं भाऊ ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस आम्हालाही आनंद वाटला. आमच्या डोळ्यात पण आनंदाश्रू तरळले, तुम्हाला कदाचित दिसणार नाही. परवाचा वरळी डोममधला कार्यक्रम तो नक्कीच ती दोघेही भाऊ एकत्र आली पाहिजे हे सगळ्यांची भावना होती. पण आज राज ठाकरेंचं एक भाष्य वक्तव्य आलं की माझ्या कुठल्याही प्रवक्त्यांनी, कुठल्याही कार्यकर्त्यांनी युतीबद्दल बोलू नये. आता परत इथे ट्विस्ट आला की नेमकं ते मग एकीकरण होतं का तेवढ्यापुरतं होतं, हे आता येणारा काळ ठरवेल. बाकी त्यांना दोघा भावांना आमच्या शुभेच्छा.
परंतु त्यामध्ये एक वक्तव्य केलं होतं राज ठाकरेंनी की महाराजांच्या काळात हिंदी भाषा नव्हती, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याविषयी तुम्हाला कित कितपत माहिती आहे यांच्या संदर्भाविषयी?
शहाजी राजांच्या काळात सुद्धा हिंदी भाषा होती. शिवाजी महाराजांच्या काळात स्वतः हिंदी भाषिक कविभूषण हा महाराष्ट्रामध्ये आला होता. रायगडावर राज्याभिषेकानंतर त्यांनी खूप मोठं कवन केलं. ते कवन असं आहे: इंद्रजिमी जंब पर बाडव स्वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, तेजतम अंश पर दंडजिमी कंस पर त्योम म्लेंछ पंस पर सेर शिवराज है. म्हणजे हिंदी भाषिक होते ना. आणि सोळाशे सहासष्ट साली शिवाजी महाराज ज्या वेळेस आग्र्याला गेले औरंगजेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्यांच्यासोबत नऊ वर्षाचे संभाजी महाराज होते, त्या संभाजी महाराजांनी शिवाजी महाराज आग्र्यावरून ज्यावेळेस त्यांची सुटका करून शिवरायांनी घेतली त्यावेळेस ते मथुरा मथुरेमध्ये तीन महिने थांबले होते. कोण कोण? संभाजी महाराज. मथुरा आणि आग्रा परिसरात. आग्रा आणि मथुरा परिसरामध्ये ब्रज भाषा बोलल्या जाते, कारण ती ब्रजभूमी आहे. ब्रजभूमी म्हणजे भगवान गोपाळ कृष्णाची भूमी, कृष्ण लीलेची भूमी. त्या ब्रजभाषेमध्ये त्यांनी ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव आहे भेद नायिका, म्हणजे गोपिकेचं भेद उकल करणारा, आणि नखशिखांत, नखांपासून केसांपर्यंतचं शृंगारशास्त्र. हे दोन शृंगारशास्त्रपर ब्रजभाषेतील अर्थातच हिंदी भाषेतील दोन ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिले. याचा अर्थ शहाजी महाराजांच्या काळात, शिवरायांच्या काळात संभाजीराजांच्या काळात सर्व भाषेला मान होता, सन्मान होता. शिवाजी महाराज बहुभाषिक होते, संभाजी महाराज तर सतरा भाषेचे जाणकार होते. त्याच्यामुळे त्या काळात भाषा नव्हती या बोलण्याला कुठलाही तात्कालिक म्हणजे असा ठोस पुरावा सांगता येणार नाही. म्हणजे जे त्यांनी म्हटलेलं आहे की नव्हती, पण आम्ही जे वाचलं ते होती. आता त्यांनी कोणती पुस्तकं वाचली ते त्यांना माहीत, पण मी इतिहासाचे संदर्भ वाचले त्यामध्ये होती.
तुमचे सहकारी पक्षाचे संजय गायकवाड यांनी एक वक्तव्य केलं आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज हे मूर्ख नव्हते सोळा भाषा शिकायला, अशा पद्धतीने वक्तव्य केलंय.
नाही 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 होते का असा प्रश्न आहे. आपण सहज म्हणतो ना, मी मूर्ख दिसतो का तुम्हाला, दिसतो का, मी मूर्ख आहे असं नाही म्हणत. हा म्हणा, प्रश्न असा आहे, ते मित्र पक्षाचे असू देत किंवा माझ्या पक्षाचे असू देत किंवा विरोधी पक्षाचे असू देत, ते ज्या पद्धतीनं बोलले, स्वतः ते शिवभक्त आहेत, ते शंभूराजाचे पण भक्त आहेत. त्यांचा हा उद्देश असू शकत नाही की त्यांना अशा पद्धतीने बोलावं. कोणीच हिंमत करणार नाही हो, कोणीच करणार नाही. अगदी एम आय एमचा असे बांधव तो पण करणार नाही. शिवाजी महाराजांचा सन्मान करूनच सगळे जण इथे झाले. पण विरोधकांनी, विशेषतः त्यांच्या विरोधात तिथे काँग्रेस पक्ष आहे, त्यांनी बरोबर त्या व्यक्तीला डॅमेज करायला अशा प्रकारे बोलले. ठीक आहे, त्यांच्या तोंडून तो शब्द निघाला असेल. आता हे विरोधक थोडासा एक शब्द पकडून त्याचा इतका बवाल खडा करतात. तुम्ही मीडियावाले पण त्याला खूपच प्रसिद्धी देतात. त्याच व्यक्तीने परवाला ज्या शेतकऱ्यांना झुंपलं होतं नांगराला, त्या शेतकऱ्यांना बैलजोडी नेऊन देण्याचं धाडस केलं ना, त्याच्याबद्दल कौतुकाचे त्या व्यक्तीबद्दल दोन शब्द बोलण्याचा औदार्य विरोधकांनी दाखवावं. आता हा विचार कोणाचा होता? शेतकऱ्यांना मोफत बैलजोडी देणे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता ना, त्यांनी त्याची अंमलबजावणी केली. जे विरोधक आहेत त्यांनी पण आता त्याला बी बियाणं द्यावं. आता त्यांचा तसा उद्देश नसेल नसेल म्हणून ते जरी सहकारी सत्ता पक्षातले असो किंवा विरोधक असो, त्यांच्या बाबतीत जो प्रकार ज्या प्रकारे विरोधक आता हे करतायत, ती व्यक्तीला मी चांगलं ओळखतो. शेवटी राजमाता जिजाऊंच्या त्या जिल्ह्यामधले आहेत ते, अशा प्रकारे ते चुकीचं वक्तव्य करू शकत नाहीत.
बरं, आता एक राष्ट्रीय पक्ष प्रश्नाकडे जाऊया आपण. बिहारमध्ये एक धार्मिक परिषद भरली होती आणि त्यामध्ये धीरेंद्र शास्त्रींनी एक मोठं वक्तव्य केलंय. भारत हा हिंदू राष्ट्र बनण्याच्या दृष्टीने विचार केला पाहिजे अशा त्यांचं वक्तव्य होतं.
एखादा मूर्ख व्यक्ती एखाद्याला धर्मपीठावरून असं बोलत असेल, पहिल्यांदाच नाही केलं, याच्या अगोदर पण अनेक मूर्खांनी असं वक्तव्य केलेले आहे. तुम्ही म्हणताय साधू संत, हे साधू संत असू शकतात. साधू संतांच्या नावावर जी लोक संतत्वाचा गोरखधंदा करून दोन समाजामध्ये भेद निर्माण करून हिंदू राष्ट्र संकल्पना मांडत असतील तर त्यांना सांगतो की तुमचे बापजादे स्वर्गात असतील तर त्यांनाही खाली बोलवा.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक संविधान दिलेलं आहे आणि हे राष्ट्र हे भारत राष्ट्र आहे, हे अखंड हिंदू राष्ट्र होऊ शकत नाही. धीरेंद्र शास्त्री सो सोबत आणखी काही फौजफाटा असेल, त्याच्यात हिंमत असेल तर त्यांनी करून दाखवा. बोलता तो कोई भी है, सुनना तो बचता नहीं, पीतल करे झनकार, और ज्ञानी तो बोले नहीं, बकबक करे गवार. त्याच्यामुळे हे साधूची व्याख्या साधूच्या व्याख्येचा बसू शकत नाही धीरेंद्र शास्त्री. साधू कसा असतो? साधू ऐसा चाहिए जामे सूप सुभाय, कबीर म्हणतो. और साधूची व्याख्या करताना तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यांना पोटाशी धरणारा खरा साधू. हे चपाती चोर आहेत. चंदन तो घिस गए, रह गए नीम के खोळ, असली साधू चले गए, रह गए चपाती चोर. आणि हे चपाती चोर अशी भाषा करत असतात.
बरं, एक शेवटचा प्रश्न घेतो मी. ज्या पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावरती एका सरफिऱ्याने अ, म्हणजे कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न केला.
राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या बाबत सुरुवातपासून एका विशिष्ट लोकांमध्ये असूया आहे. नथुराम गोडसेनी, म्हणजे नथुराम गोडसे आणि प्रशांत गोडसे खूप मोठा फरक आहे. नथुराम गोडसेनी ज्यावेळेस गांधींना मारलं त्यावेळेस नथुराम गोडसे गांधीचा विचार नाही संपू शकला. आणि अजूनही अनेक लोक नथुराम प्रवृत्तीचे आहेत. तो वेडा असेल शुक्ला, भगवे कपडे घालून तो गांधीच्या पुतळ्याला फक्त कुऱ्हाडी मारू शकला, गांधीचा विचार नाही मारू शकत. कौन कहता मैं आंधी के साथ हूँ, मैं गोडसे के दौर में गांधी के साथ.
धन्यवाद. हे होते Amol Mitkari, अ, त्यांनी LetsUpp सोबत संवाद साधलाय. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.